Vande Maharashtra T V news, आवाज सर्वसामान्यांचा. भाविकांचे दर्शन निर्विघ्न पार पडणार, गर्दीच्या कोंडीतून होणार भाविकांची मुक्तता. परशुराम मंदिराकडे जाणाऱ्या पायऱ्यांचे काम येत्या दोन दिवसात होणार पूर्ण. उपविभागीय अभियंता डी के भिसे यांनी केली पायऱ्यांच्या कामाची पाहणी. दरवर्षी पायऱ्यांवर दर्शनासाठी भाविकांची लागत होती रीघ, आता मात्र परशुराम मंदिराकडून पायऱ्या होत असल्याने भाविकांचे दर्शन होणार सुलभ. श्री क्षेत्र माहूरगडावरील श्री रेणुका माता मंदिरात येत्या बावीस सप्टेंबर पासून सुरू होणाऱ्या नवरात्र महोत्सवानिमित्त गडावर लाखो भाविक येणार असून दरवर्षी भाविकांना दोनशे पंचवीस पायऱ्यांवर तासनतास रांगेत दर्शनासाठी उभे राहून घामाघूम व्हावे लागत होते आणि त्याच पायऱ्यांवरून खाली उतरावे लागत होते. त्यामुळे पायऱ्यांवर प्रचंड गर्दी होत होती. आता मात्र मंदिर प्रशासनाकडून श्री परशुराम मंदिराकडून भाविकांना गडावरून खाली उतरण्यासाठी पायऱ्या बनविण्यात आल्याने श्री परशुराम मंदिरावर सर्व भाविकांना महाप्रसादाचा लाभ घेऊन निसर्गाचा आनंद घेत भाविकांचे दर्शन निर्विघ्न आणि सुलभरित्या पार पडणार असल्याने अंतिम टप्प्यात असलेल्या पायऱ्यांच्या कामाची उपविभागीय अभियंता डी के भिसे यांनी प्रत्यक्ष पाहणी करून कंत्राटदारांना दोन दिवसात काम पूर्ण करण्याच्या सूचना दिल्यात. श्री रेणुका देवी विश्वस्त समितीचे पदसिद्ध अध्यक्ष प्रमुख जिल्हा व सत्र न्यायाधीश सुनील वेदपाठक, जिल्हाधिकारी राहुल कर्डिले, सचिव सहाय्यक जिल्हाधिकारी जेनित चंद्रा दोंतुला, उपाध्यक्ष उपविभागीय पोलीस अधिकारी रामकृष्ण मळघणे, तहसीलदार तथा कोषाध्यक्ष अभिजित जगताप यांच्या मार्गदर्शनाखाली नवरात्र महोत्सव पार पडणार असून झालेल्या यात्रा नियोजन बैठकीत अप्पर जिल्हाधिकारी पांडुरंग बोरगावकर, सहाय्यक जिल्हाधिकारी जेनित चंद्रा दोंतुला, अप्पर पोलीस अधीक्षक तथा पोलीस यात्रा प्रमुख श्रीमती अर्चना पाटील यांनी दिलेल्या सूचनांप्रमाणे सार्वजनिक बांधकाम विभागाचे अधीक्षक अभियंता संभाजी धोत्रे, कार्यकारी अभियंता विशाल चोपडे यांच्या मार्गदर्शनाखाली उपविभागीय अभियंता डी के भिसे, सहाय्यक अभियंता रवींद्र उमाळे, क अभियंता पवन हंचाटे, कंत्राटदार संजय भाऊ मारवाडे यांच्यासह कर्मचाऱ्यांना घेऊन अभियंता डी के भिसे यांनी प्रत्यक्ष पाहणी करून भाविक दर्शन केल्यानंतर उतरण्याच्या मार्गावर होत असलेल्या पायऱ्यांच्या कामात कमतरता राहू नये, तसेच वृद्ध भाविकांना उतरताना कुठलाच त्रास होणार नाही याबाबत खातरजमा करून कंत्राटदारांना दोन दिवसात काम पूर्ण करण्याच्या सूचना दिल्यात. वंदे महाराष्ट्र टीव्ही मीडिया प्रतिनिधी अनिल बंगाळे, नांदेड. वंदे महाराष्ट्र टीव्ही न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.